शशी लोखंडे, आपल्याला विनंती आहे. हो, कुस्तीला इकडं सुरुवात होत आहे. शिवराज मोहिते लाल पट्टीमध्ये, निळ्या पट्टीमध्ये गणेश कुंकुले. आणि सुंदर या ठिकाणी नियोजन कुस्त्याचं झालेलं आहे. आदरणीय अहो सलामीलाच हप्ते भरलेले होते, कब्जा मजबूत केलेला आहे. आणि आदरणीय 1981 सालचे महाराष्ट्र केसरी आदरणीय बापू दादा यांच्या मार्गदर्शनाखाली सुंदर अशा पद्धतीचं असणारं हे नियोजन आहे. 81 साली सातारा जिल्ह्याला पहिली महाराष्ट्र केसरीची गदा त्यांच्या माध्यमातून 1995 साली आली आणि त्यांचेच बंधू धनाजी काका या ठिकाणी हात वरती करावं. हा आपल्या संजय पाटील पैलवान महाराष्ट्र केसरी यांचे असणारे ते बंधू सुंदर अशा पद्धतीचं आयोजन नियोजन केलेलं आहे. मी माझं भाग्य समजतो धनाजी काका, आदरणीय आपला पैलवान संजय पाटील पैलवान यांच्या
गणेश सोडमिसे आत या.
उत्तम पाटील यांच्याकडे सराव करत असताना ते दमल्यानंतर डावाचं प्रॅक्टिस करण्यासाठी आमच्यासारखी लहान मुलं त्या ठिकाणी पैलवानांच्या बरोबर. मी माझं भाग्य समजतो की आमचा महान असणारा पैलवान संजय पाटील बरोबर मी सराव केलेला आहे. डावाचा सराव म्हणतोय बरं का. आमचं खरं तर भाग्य मी समजतो. गोरख सरग असेल, संजय पाटील असेल आणि आमच्यातील काही असणारी 68 किलो, 62 किलो आणि 74 किलोचे काय पैलवान असायचे, तो लहान पैलवानांच्या बरोबर त्या मोठ्या पैलवानांचा सराव होत असायचा. दमल्यानंतरचा, चार चार जणांच्या पकडी झाल्यानंतरचा. असे 95 सालचे संजय पाटील यांनी दुसरी महाराष्ट्र केसरीची गदा सातारा जिल्ह्याला दिली. धनाजी गोरख सरग यांच्या माध्यमातून मिरगावचा असणारा पैलवान 98 साली तिसरी गदा आणि धनाजी फडतर 1999 साली चौथी गदा. अशा महाराष्ट्र केसरीचा सातारा जिल्ह्याचा कुस्तीचा असणारा हा इतिहास आहे. गणेश कुंकुले आक्रमक झालेला आहे. 0-6 असा गुण फलक आहे आणि आक्रमक झालेला आहे गणेश कुंकुले. गुणाची आघाडी घेतलेली आहे खरे, कारण ऑलिम्पिकला पहिलं वैयक्तिक असणारं पदक मिळवून देणारे आदरणीय कैलासवासी खाशाबा जाधव, 1952 साली हेलसिंकी या ठिकाणी मिळालेलं ते पदक हे वैयक्तिक क्रीडा प्रकारातील भारत देशाला पहिलं पदक होतं. 1925 सालचा त्यांचा गोळेगावचा जन्म, तालुका कराड, गाव गोळेगाव, गोळेश्वर असे असणारे या सातारा जिल्ह्याला कुस्तीचाही इतिहास आहे.
गोळेश्वर.
कडेला कुस्ती गेलेले आहे आणि टेक्निकली फॉल. संपलेल्या कुस्तीमध्ये गणेश कुंकुले हा पैलवान विजयी झालेला आहे. दोन्ही पैलवानचं टाळ्या वाजून आपण कौतुक करूया आणि अभिनंदन करूया.
कदम सर, एकच मिनिट.
मॅट वरली कुस्ती
हिंद केसरी, हिंद केसरी संतोष आबा वेताळ.